Jai jay raghuvir samarth. एकदा एक व्यक्ती त्याच्या आयुष्यावर खूप नाराज झाली होती. तो स्वतःला नेहमी श्राप देत असे, माझे आयुष्य किती घाण आहे, माझ्याच नशिबी हे भोग का आहेत, प्रत्येक समस्या माझा भागीदार आहे, प्रत्येक दुःख माझ्या सभोवताली येते, प्रत्येक गोंधळ माझ्या डोक्यावर येऊन पडतो. एक दिवस तो असाच स्वतःला श्राप देत बसला होता, माझं नशीब किती फडतूस आहे, माझ्याच नशिबी दुःखाचा बाजार आहे. मग अचानक एका झाडावर एक गरुड पंजेमध्ये शिकार घेऊन येतो आणि तिथे शिकार खाण्यास सुरुवात करतो. हा अस्वस्थ माणूस जेव्हा त्याला पाहतो तेव्हा तो असे म्हणू लागतो की याचे जीवन किती सुंदर आहे ना, ना खाण्याची चिंता, ना पिण्याची चिंता, ना त्याच्या परिवाराची. तो मस्त खुल्या हवेत इकडे तिकडे फिरत असतो, पूर्ण दिवस आभाळात उडत असतो. खरं जीवन तर हाच गरुड मस्त आनंदाने जगत आहे आणि आभाळात बघून जोर जोरात ओरडू लागतो आणि म्हणतो, जर मी देखील गरुड असतो तर मीही आनंदी जीवन जगलो असतो, मलाही कोणत्या अडचणी नसत्या. आणि अचानक ढगातून वीज कडकते आणि जोरात आवाज येतो आणि आकाशातून आवाज येतो की हे मानवा, की खरंच तू तुला दिलेल्या जीवनासाठीच नाराज आहेस का? तुला खरंच एक गरुड व्हायचं आहे? ही आकाशवाणी पाहून तो माणूस हैराण होतो आणि जोरात बोलू लागतो की होय, मला गरुड व्हायचं आहे, कारण मी माझ्या आयुष्याला कंटाळलो आहे, कारण दुःख अडचणी माझी पाठ सोडतच नाहीत. यानंतर आकाशातून पुन्हा आवाज येतो की माणसा, पुन्हा एकदा विचार कर, कारण मी तुला खूप चांगले आनंदी जीवन दिले आहे, पण तरीही तुला गरुड व्हायचं असेल तर आम्ही तुला गरुड बनवतो, पण आम्ही तुला एकदा का गरुड बनवलं तर तू पुन्हा मानव होऊ शकत नाहीस, हे लक्षात ठेव. तेव्हा हा नशिबाला श्राप देणारा माणूस म्हणतो, मी पूर्णपणे विचार केला आहे आणि मला आता गरुड बनायचं आहे आणि एकदा गरुड बनल्यानंतर मी पुन्हा मला माणूस बनवा असं कधीच बोलणार नाही. तेव्हा वरून आवाज आला, जशी तुझी इच्छा. आणि तो माणूस गरुड बनतो. तो माणूस गरुड बनल्यानंतर तो गरुड मस्त खुल्या आकाशात उडू लागतो. त्याला वाटेल त्या ठिकाणी तो आनंदाने बागडू शकतो.
ही कहाणी शेवटपर्यंत ऐकत गेलात तर नक्कीच ही कहाणी तुमचं रडकं जीवन बदलू शकते. गरुड बनल्यानंतर तो गरुड मस्त खुल्या आकाशात उडू लागतो. त्याला वाटेल त्या ठिकाणी तो आनंदाने बागडू लागतो. गरुड तयार होताच ती व्यक्ती मोकळ्या हवेत उड्डाण करण्यास सुरुवात करते. तो म्हणू लागतो, हे वास्तविक जीवन आहे, चिंता नाही, कोणतीही अडचण नाही, भीती नाही. तो दिवसभर उंच आकाशात उडत राहतो, हवेत तरंगत राहतो आणि हेच करता करता संध्याकाळ होते. मग त्याच्या मनात विचार येतो की आता रात्र होईल आणि मला आता स्वतःसाठी एक घर असायला हवे जिथे मी रात्री आराम करू शकतो. आणि मग तो लहान लहान काट्या शोधून घरटे बांधण्यास सुरुवात करतो आणि उंच झाडावर आपलं घरटं बांधू लागतो आणि रात्री त्याच घरट्यात झोपी जातो आणि विचार करतो की आता उद्या सकाळी उठून शिकार देखील करेन आणि मौज मस्ती देखील करेल, असा विचार करतो आणि झोपी जातो. पुन्हा आनंदाने माझ्या आयुष्यात आनंद घेईन असं म्हणतो. सकाळ होताच तो शिकार शोधण्यासाठी निघतो. हवेत जोरजोरात उडू लागतो. उंच आकाशात जाऊन वरतून पाहू लागतो की जमिनीवर काही शिकार मला दिसते का, की जमिनीवर लगेच जाऊन ते तिथेच खाऊ शकेन. पण तिथे त्याला कोणत्याही प्रकारची शिकार दिसत नाही. खूप वेळ निघून जातो पण त्याला शेवटपर्यंत शिकार काही सापडत नाही. मग तिथेच एक जवळ जंगल असते. त्या जंगलात गरुड जाऊन पोहोचतो. तो हा विचार करून जंगलात जातो की तिथे मला काहीतरी शिकार करायला मिळेल. पण जंगलात उंच ठिकाणी जाऊन शिकार शोधण्यास सुरुवात करताच तिथेही त्याला काही सापडत नाही. गरुड जंगलाच्या आतमध्ये जाऊन शिकार शोधत असतो पण त्याला शेवटपर्यंत शिकार भेटत नाही. संध्याकाळची वेळ जवळ आलेली असते आणि गरुड नाराज होऊन पुन्हा आपल्या घरट्यात येण्याची तयारी करू लागतो आणि येता येता थकून झाडावरील एका फांदीवर बसतो. जेव्हा तो एका फांदीवर बसलेला असतो तेव्हा त्याची नजर एका आजारी पक्षीवर पडते. तो पक्षी खूप आजारी अवस्थेत पडून असतो. गरुड लगेच जाऊन त्या पक्षाला पकडतो. गरुड त्या पक्षाचे पंख वेगळे करतो आणि त्या आजारी पक्षाला खाऊन टाकत आपल्या घरट्याकडे येऊ लागतो. तो मनात म्हणतो, काही नाही पण चला आजारी पक्षी तरी आपल्याला खायला मिळाला. तो आपल्या घरट्यामध्ये येऊन आराम करू लागतो आणि विचार करू लागतो की किमान उद्या सकाळी तरी मी चांगली शिकार शोधीन आणि माझी भूक मिटवेन. जशी सकाळ होते तसे गरुड देखील आपली शिकार शोधण्यासाठी बाहेर पडतो आणि हवेत जोरजोरात उंच उडू लागतो. खूप ठिकाणी शोधूनही त्याच्या हातात शिकार काही येत नाही. खूप वेळ निघून जातो.
खूप आशेने गरुड उंच आभाळात जाऊन शिकार शोधत असतो, पण त्याच्या हातात शिकार शेवटपर्यंत लागत नाही. मग गरुड पुन्हा त्याच्या जवळच्या जंगलात जातो. किमान तिथे तरी मला काहीतरी शिकार खायला मिळेल, पण त्याला तिथेही शिकार भेटत नाही. अशा प्रकारे पूर्ण वेळ निघून जातो. संध्याकाळ व्हायला सुरुवात होते आणि पुन्हा गरुड नाराज होऊन आपल्या घरट्याकडे यायला निघतो. तेव्हा त्याला ते झाड दिसते आणि तो विचार करतो की किमान कोणता तरी आजारी पक्षी माझ्यासाठी तिथे वाट पाहत असेल. पण प्रत्येक वेळी नशीब थोडी ना दयाळू असते, याला कोणताही आजारी पक्षी मिळत नाही आणि पुन्हा हार मानून तो आपल्या घरट्याकडे यायला लागतो आणि घरट्यात पोहोचल्यावर उपाशी झोपून जातो आणि विचार करतो की उद्या सकाळी मी नक्कीच चांगलं काहीतरी शिकार करेन आणि माझी भूक मिटवेन. गरुड रात्री आपल्या घरट्यात शांतपणे झोपलेले असते. तो त्याच्या झोपेत मग्न असतो आणि तितक्यात एक भयंकर वादळ येते. या वादळाची हवा इतकी जोरात असते की ते वादळ या गरुडाचे घरटे उचलून फेकून देते आणि गरुडाचे घरटे कुठेतरी लांब ठिकाणी जाऊन एका कोपऱ्यात पडते. त्यामुळे ते जिथे पडते तिथे खाली एक टोकदार लाकडाचा तुकडा असतो. तो त्याच्या नखात अडकतो आणि त्याला खूप दुखापत करतो. वादळ थांबल्यानंतर पाऊस सुरू होतो. मुसळधार पाऊस पडत राहतो, पण कसा तरी तो झाडाखाली लपून राहतो. मोठ्या कष्टाने रात्र तो गरुड काढतो. सकाळी झाली की पाऊस थांबतो. पाऊस थांबताच सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. आजूबाजूला हिरवळ असते. नदी नाले वेगाने वाहू लागतात. सर्व काही पुन्हा पूर्वीसारखे होते, पण गरुडासाठी ते आता पूर्वीसारखे राहिलेले नसते. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झालेली असते. त्याच्या पंजात लाकूड अडकल्याने त्याचा पंजा खूपच खराब झालेला असतो. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की गरुडाचे पंजे त्याच्या भक्ष्याला पकडण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहेत, कारण गरुड आपल्या भक्ष्याला त्याचा ठोसा मारतो, त्याला चिरडतो आणि नंतर त्याच्या चोचीने खातो. मात्र आता या गरुडाच्या पंजाला जबर दुखापत झाली असून गेल्या दोन दिवसांपासून तो उपाशीच होता. पुन्हा तो तसाच उठून काहीतरी शिकार भेटेल या आशेने हळूहळू उडू लागतो, पण कुठे सारखा सारखा आजारी पक्षी याला मिळणार होता. तो काही काळ उडतो, पण नंतर भूक आणि वेदनांनी कंटाळलेला तो येतो आणि झाडावर बसतो. तो येऊन झाडावर बसतो, पण त्याला माहीत नव्हते की इथे आणखीन एक संकट त्याची वाट पाहत आहे. आणि तो त्रास म्हणजे आठ ते दहा कावळ्यांच्या पक्ष्यांचा कळप एकत्र येतो.
आणि त्याला त्रास देऊ लागतो. गरुडावर चोच मारायला सुरुवात करतात. शेवटी त्या पक्ष्यांनाही समजून जाते की गरुड आजारी आहे आणि भुकेसाठी तरसत आहे. गरुड या सर्व पक्ष्यांपासून वाचण्यासाठी खूप दूर उडून जातो आणि जाऊन एका ठिकाणी बसतो. मग पुन्हा ते पक्षी झुंज बनवून त्या गरुडाच्या ठिकाणी येऊन बसतात. मग पुन्हा गरुड आपला जीव वाचवण्यासाठी उडत राहतो लांब ठिकाणी, पण तरीही ती पक्ष्यांची झुंज गरुडाचा पाठलाग करत राहतात आणि असा त्याचा पाठलाग करत गरुडाला खूप जास्त सतवत राहतात. कावळे अनेकदा गरुडाला असे करतात, पण नंतर गरुडही त्यांच्याबरोबर खेळ खेळतो. जेव्हा जेव्हा तो प्रकरण सोडतो तेव्हा तो त्यांना त्रास देतो आणि त्यांना सोडत नाही. त्यामुळे गरुड हवेत सरळ उडू लागतो आणि तो सरळ वरच्या दिशेने उडू लागतो. पण काही वेळ उडून गेल्यानंतर कावळे इतक्या उंचीवर पोहोचतात की त्यांना योग्य ऑक्सिजन मिळणे बंद होते. त्यांचा जीव गुदमरायला लागतो. जर त्यांचा श्वास थांबला तर ते तिथून वर जाऊ शकत नाहीत. परंतु गरुड ढगावरून उडू शकतो, म्हणूनच ते वर जाते. परंतु ते तिथून वर जाऊ शकत नाहीत आणि ते खाली येऊ लागतात आणि गरुड त्यांच्यापासून मुक्त होते. पण या गरुडामध्ये इतके उंच उडण्याची ताकद नव्हती, कारण ते गरुड भुकेले होते आणि जखमीही होते. त्यामुळे ते उडून थोड्या अंतरावर बसायचे आणि पुन्हा कावळे येऊन त्याला त्रास देऊ लागायचे. तसंच एक दिवस उपाशी आणि जखमी अवस्थेत जातो, आणखीन एक दिवस निघून जातो, तिसरा दिवस उलटला, पण प्रकृतीत काही सुधारणा झालेली नाही. अडचणीनंतर अडचणी दिवसेंदिवस गरुडाच्या आयुष्यात वाढत होत्या. चौथ्या दिवशी जेव्हा तो पूर्णतः संपुष्टात येतो तेव्हा त्याच्यामध्ये कोणतीही शक्ती उरलेली नाही आणि त्याचे शरीर त्याला सोडू लागते. मग तो कसा तरी जवळच्या मानवी रुग्णालयात पळून जातो आणि त्याच्या छतावर जाऊन बसतो. तिथे तो पाहतो की दवाखान्यात मानवी रुग्ण उपचार करण्यासाठी येत आहेत. दवाखान्यात येणारे जाणारे रुग्ण पाहून तो गरुड स्वतःशीच म्हणतो की आज जर मी माणूस असतो तर अशा किरकोळ जखमांवर हॉस्पिटलमधून उपचार करून घेतले असते, किंवा मला भूक लागली आहे, मी अस्वस्थ आहे असे कोणाला तरी सांगितले असते. मलाही समस्या आहेत, पण आज मी असा आवाजहीन पक्षी आहे जो कोणाला काहीही सांगू शकत नाही, आपले दुःख कुणाला सांगू शकत नाही, ना कोणाची मदत मागू शकत नाही. असा विचार करून तो त्याच गच्चीवर आत्महत्या करतो. तो आपल्या प्राणाची आहुती देतो. पण त्याचबरोबर तो आपल्याला हे देखील शिकवतो की तुम्ही जे काही आहात जसं तुम्हाला देवाने बनवलं आहे त्यात आनंदी राहा आणि त्यात अधिक चांगले करण्याचा प्रयत्न करत राहा. काळजी करू नका, परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे. असा विचार करू नका की माझी ही इच्छा आहे, मी असा असतो तर मी हे केलं असतं, माझी इच्छा ही आहे, मी हे बनू शकेन, मी हे करू शकेन, मी तसा बनेल. पण खरं तर तुम्ही जे काही बनलेले आहात त्यात सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, ही कथा काल्पनिक आहे, पण जीवनाचा एक अतिशय महत्त्वाचा नियम शिकवते. आपण जसे आहोत तसेच खूप चांगले आहोत. आपण आपले सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करत राहिले पाहिजे. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजची कहाणी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये समर्थांच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. समर्थ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू देत, प्रत्येक संकटातून तुमची सुटका करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत. ही समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना. जय जय रघुवीर समर्थ.